मस्साजोग येथील सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्येतील फोटो बाहेर आल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी आता Dhananjay Munde यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलेला आहे. मुख्यमंत्र्यांनी तशी घोषणा केलेली आहे. Dhananjay Munde यांनी काही दिवसांपूर्वी श्री संत भगवान बाबा समाधी मंदिरामध्ये येऊन दर्शन घेतले होते आणि त्यानंतर या ठिकाणचे जे महंत आहेत Namdev Shastri महाराज यांनी Dhananjay Munde यांची पाठराखण केली होती. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये एक मोठा गदारोळ निर्माण झाला होता. तर याच प्रकरणानंतर Dhananjay Deshmukh यांनी या ठिकाणी येऊन महाराजांची भेट घेऊन सत्य परिस्थिती सांगितल्यानंतर Dhananjay Deshmukh यांच्या पाठीशी संपूर्ण भगवानगड असल्याचंही यावेळी सांगण्यात आलं होतं. त्यानंतर आज पुन्हा एकदा Dhananjay Munde यांचा राजीनामा दिलेला आहे आणि या राजीनाम्यानंतर भगवानगड येथील महंत Namdev Shastri महाराज यांची प्रतिक्रिया घेण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहे. मात्र संत Namdev Shastri महाराज यांची प्रकृती खराब असल्यामुळे त्यांनी प्रसार माध्यमांशी बोलण्याशी नकार दिलेला आहे. मात्र एकंदर पाहता या ठिकाणी आल्यानंतर एक प्रेरणा भेटते, त्यानंतर एक सद्भावना आणि एकात्मतेचं प्रतीक म्हणून संत भगवान बाबा गड मानला जातो असं Dhananjay Munde यांनी सांगितले. त्यामुळे राजीनामा दिल्यानंतर Dhananjay Munde पुन्हा एकदा भगवान गडावर येणार का हेच पाहणं आता उचित ठरणार आहे.